असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, Meghana Bordikar चा शब्द आहे, कानाखाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, Meghana Bordikar चा शब्द आहे, कानाखाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, Meghana Bordikar चा शब्द आहे, कानाखाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, Meghana Bordikar चा शब्द आहे, कानाखाली खाली लाथा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.